या चहा घ्यायला पूर्ण कप भरलेला आहे चहाचा, गरम गरम चहा. थंडीची वेळ आहे, थंडी वाजते. दहाच मिनिटं बाकी आहेत सहा वाजायला. टायगर पार गाडीच्या मागे मागे पळतो, इकडे ये. दहाच मिनिटं बाकी आहेत सहा वाजायला. मित्रांनो घरी आले, थोडंसं जेवले, मग असं जेवण केलं आणि झोपले. चार वाजता उठले. काय नाही, फक्त घरं पुसून घेतली, फक्त घरं पुसून घेतली, अगदी जशाचा तसा पसारा, फक्त घरं पुसून घेतली. आणि आता चहा घेते. चहा घेतल्यावर स्वयंपाकाचं पाहते. इकडे थंडी मला इथे जाणवते, थंडी आल्यावर अजून असं थंडच आहे वातावरण. आणि आता आता तर सुरुवात आहे, ह्या वर्षी तर भरपूर पाऊस आहे, काय सांगू नका थंडी काय काय म्हणत असेल, कशी थंडी असणार आहे, भरपूर थंडी आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे असेल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, अरे रे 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 रे, अजून तुम्ही सबस्क्राईब नाही केलं माझ्या व्हिडिओला, चला तर मग लवकरात लवकर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. फार थंडी वाजते, थंडी वाजते. हा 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 हा, गरमागरम चहा. थंडीमध्ये चहा प्यायला मजा येते. असं इकडून तिकडून यायचं लगेच चहा घ्यायचा, इकडून तिकडून यायचं लगेच चहा घ्यायचा. मी तर दुपारपासून स्वेटर घातलंय. तर पाणी असं आपण सकाळी हात लावून असं सगळं असं वाटतं एकदम तेल कसं असं आळल्यावर असतं तसं तसं होतं पाणी, एकदम असं घट्ट घट्ट पाणी वाटतं सकाळी सकाळी. चला आता आपली फुगिरी मारायची बंद करायची. <laughs> इकडच्या भाषेमध्ये फुगिरी बंद, आपली शायनिंग बंद. आता पदर खोचा आणि लागा कामाला. कुठल्या रानातल्या, लगेच रानात काम करायला सुरुवात करायची. आता फुगिरी बंद आपली. <laughs> चल चल चल, मेरे राम लखन, मेरे करण अर्जुन, मेरे करण अर्जुन, मेरे करण अर्जुन.
स्वयंपाकाचं काहीतरी चालूच नाही लागलं, नाही जेवणार.
का
किती वाज दोन वाजता जेवलो तू.
बर, पण ह्यांच्यासाठी भाकरी करावं लागतील ना. सकाळी पण ह्यांनी भात खाल्लाय साहेबांनी, दोघांनी. ए बाबू, ए भात खाशील का रे तू? ए नुन्नू इकडे बघ ना, इकडे बघ. एकाच्या नन एकाच्या थंड थंड नोच आणि एक गरम गरम नोच. बस बस बस, चहा साडेल माझा, भांडू नका, मी दोघाची पण आहे. <laughs> तो म्हणतो माझी मम्मी येऊ नको, ह्यो पण म्हणतो माझी आहे मम्मी. <laughs> हो हो, शांत राहा, शांत राहा, शांत राहा. अरे टायगर शांत राहील तर शपथच आहे ना. थांब, हे बघ बंडू बसलाय, तू गप्प बस. टायगर ब्रुनो बसलाय, तू गप्प बस. हा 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 हा, थंडी वाजते बाबा. अजून तर काय नाही. कसं काय हो, सकाळी उठायचं का नाही मग आपण आता <laughs> काम करायला.
उठायचं आपल्या टायमाला तर लय काय एवढं टाइम घ्यायचं नाही करायचं. तुझं तुझं पूजा करायची तर आतल्या आतच सगळं उरकून आंघोळ करून करायचं, बाहेरचं नंतर बघायचं.
हे असं कधी डेरेदार होते असं मला वाटतंय. अरे वा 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 वा, काय बघा ना, ज्वारीचं सगळं रान झाकळून गेलं. मी येईपर्यंत सगळं रान झाकळून गेलं. सगळ्या म्हणजे असे रेषा दिसायच्या ज्वारीच्या. ए बघा माझे करण अर्जुन, करण अर्जुन, <laughs> माझे करण अर्जुन, <laughs> ए माझे करण अर्जुन. अहो मी गाडी घेऊन आले ना मित्रांनो, मी आम्ही आम्ही उतरून उतरली पण नाही, मी इथेच होती. इथे आले ना, इकडून तिकडून असं उंच उंच उड्या मारतात दोघं पण. काय वाला ते तो क्षण आहेस ना एकदम खरंच खूप. बघा आपली ज्वारी ह्याच्यापेक्षा ती जास्त उचलली, ह्याच्यापेक्षा ती जास्त उचलली. दोन्ही खुरपून काढल्यात. कारण का ना मित्रांनो, आपण ज्वारी खुरपून गेलो होतो. ए हा शेपटी धरून ओढतोय त्याची. करण अर्जुन चला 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 चल माझे करण अर्जुन. <laughs> आता बघा टायगर, चल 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 चल. लगेच शेपटी आलं तर बघा टायगर, त्याला कळतं मी त्यालाच बोलते. मला ना ह्या ह्याच्यावरती दोन गोसावळे दिसले होते आपल्याला भाजीला. मी म्हटलं त्यांना तोडा. आणखीन आहेत, भजे करणार आहे मी त्याचे. उंचावर मला दोन दिसली. आणि हे बघा, हे बघा, हे बघा इथे, हे बघा ह्याच्यात इथे पण एक आहे, पण ते छोटं आहे म्हणून मी ते भजे करायसाठी ठेवलं आहे. दिसलं का? हे बघा, हे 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 बघा, हे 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 इथंच आहे बघा, इथं हे भजे करायसाठी ठेवलं आहे. आणि आणि हे बघा, हे इथे पण एक आहे, दिसलं का हे? ते पण मी आता म्हटलं दोन दिवस बघावं त्याची वाट. दोन दिवसानंतर दोन दिवसानंतर ते मोठे होणार आहेत, मग आपल्याला ते तोडायचे. तिकडची काय माहिती, तिकडचे होते दोडके. आता पण ना मित्रांनो इथे पण मी लावलं, हे बघा सगळे आलं हे भाजीपाला, पुंजके पुंजके दिसतात ना हे, हे मी भाजीपाला लावलं. इकडे लसूण आहे, हा हा लसूण आहे, लसणाच्या जस्ट बाजूला भाजीपाला आहे. आणि इकडे वाफ्यामध्ये मेथी शेपा टाकली त्यांनी. शेंगा पण आल्यात, शेंगा शेंगा एक दिवशी तोडावं लागतील. आणि आहे आतमध्ये, दिसणार नाही, पानांमध्ये झाकलेला आहे. तो म्हटलं सकाळी काढा, ते म्हणतात मी काढून ठेवलं सकाळी. काटा चाल. बघा आपली ज्वारी आपण खुरपून गेलतो तर छान आलेली आहे आपली ज्वारी. ह्या साईडला नाही, हे हे बघा, हे हे ह्यामध्ये मी बिया लावल्यात ह्याच्यामध्ये. असंच भेंडी, गव गवार पण आहेत, गवार तिकडे आहे, इकडे फक्त भेंडी, शिरोळा, दोडका मला असेल तिथं मांडव करावं लागेल. आणि हे बघा, हे ना हे मिरच्याची रोपं आहेत, एवढ्या हे सगळे मिरची आहेत. हे एका साईडला मिरच्या, हे पूर्ण मिरची आहेत. हे कुठल्या मिरची मा माहिती आहे का? ह्या ह्या बेडकी मिरची आहेत, बेडकी किंवा शंक शंकेश्वरी, नाही तर बेडकीच असतील. हा हे शंकेश्वरी असतील मिरच्या. आणि हे बघा इकडे सगळे त्यांनी ना शेपू मेथी असं टाकलेलं आहे बघा हे सगळ्या सरीमध्ये. आणि हे भरपूर आलेली आहे एकदम दाट, तिकडं पण आलेली आहे आणि इकडे पण आलेली आहे. बघा आपल्या भाजीपाला कसा आलेला आहे इकडे मस्तपैकी मेथी. आणि ही संपते का नाही दुसरीकडे टाकायचं. आणि ना ह्याच्यामध्ये गाजर एवढे टाकलेत ना त्यांनी, गाजरं त्यांनी फार गाजरं टाकलेत ह्याच्यामध्ये, सगळे गाजरच आहेत मध्ये मध्ये. आणि हे पण सगळे गाजरेच आहेत इथे बघा, हे गाजरच आहे, हे गाजर आहेत सगळे. हे असे ना अशा प्रकारे भरपूर गाजरं टाकलेत, सगळीकडे गाजरच गाजर. ए बाबू, ए बाबू चाल, टायगर, ए ब्रुनो, चला चला थंडी वाजते, चला आता. आता यांना पण घेते आणि मी दरवाजा बंद करून घेते आता. हां दरवाजा बंद करून घ्यायचा, घरामध्ये काय येत नाही कीटक वगैरे, नाहीतर शेतातली वस्ती असल्यामुळे किडे चालूच असतात. चल तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथे संपते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.